हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. चला तर मग आपण आपल्या एपिसोडला सुरुवात करूयात. तर आता इकडे संपतराव गाडे पाटील आलेले आहेत आणि ते इथे सगळ्यांना म्हणत असतात की आम्हा सगळ्यांनासुद्धा सिद्धू आणि भावनाचं लग्न मान्य आहे. मला असं वाटतं की आपण मुलांच्याच भविष्याचा विचार केला पाहिजे, उगाचच वेळ वाया घालत बसलो. तर त्यानंतर आता असं बोलल्यानंतर सगळेच खुश होतात. अगदी भावनाचे बाबासुद्धा खूप खुश होतात. त्यावेळी भावनाची आजी आता यांना म्हणते की पण मला हेच कळत नाही आहे, तुम्ही एकटेच कसे काय आलात, म्हणजे सिद्धूची आई नाही आली तुमच्याबरोबर, असं नातं जोडताना तुम्ही एकटेच आलात. तर त्यानंतर आता संतोषच्या मनात विचार चालू होतो की यांना तर लग्न करायचं नव्हतं, मग अचानक हे असं लग्न करायला मान्य कसं काय झाले. त्यानंतर आता इथे तो बोलत असतो की काय कळत नाही बाबा कोणाचं. त्याचनंतर आता इकडे हे सगळेजण खुश झालेले असतात की भावनाचं लग्न आता फायनली होणार आहे आणि सिद्धूसुद्धा खुश असतो, कारण भावना मॅडम त्याच्या आयुष्यात येणार आहे म्हणूनच. त्यानंतर आता संपतराव लग्नाचा विषय काढतात की लग्न कुठे आणि कसं आणि गुरुजींना लवकरात लवकर बोलून घ्यायचं हे देखील ते सांगत असतात. त्यानंतर आता इकडे हा जो जयंत आहे तो जानूशी बोलत असतो, म्हणत असतो की जानू तू फारच चिडली होती आणि त्यामुळेच मी तुला सरप्राईज द्यायचं ठरवलं आहे तुला खुश करण्यासाठी. तर त्यावेळी जानू जी आहे ती जयंतला म्हणत असते की जयंत तू नेहमीच माझ्यासाठी खूप काही काही करतो. तर आता जयंतने कॅमेरा तर तिथे लपवलेलाच असतो आणि त्याचनंतर आता इथे जयंत म्हणत असतो की हो मी हे सगळं फक्त तुझ्या आनंदासाठी करतोय. त्यानंतर आता आजीने इकडे पूर्वीला कॉल केलेला आहे आणि पूर्वीला फोन करून सांगत आहे की मी नाटक करण्याला सुरुवात करणार आहे आणि तूही रेडी राहा, असं म्हणत आजीने आता इथे आजारी पडल्याचं नाटक करते, मोठ्याने ओरडते आणि घरातले सगळेच तिच्यापाशी पळत पळत येतात. आणि आता इथे आजीसाठी डॉक्टरांना अधिराज कॉल करतो. त्यानंतर आजी जी आहे ती खूपच नाटकं करायला लागली आहे, कारण तिला भावनाचं आणि सिद्धूचं लग्न हे होऊच द्यायचं नसतं. इकडे भावनाला रूमच्या बाहेर बोलवलेलं आहे. भावना येते आणि त्यावेळी वीणा जी आहे ती भावनाला सिद्धूच्या शेजारी बसायला सांगते. त्याचनंतर आता भावनाला पाहून सिद्धूही खूप खुश होतो आणि त्याचनंतर आता सिद्धू जो आहे तो सगळ्यांसमोर म्हणतो की मला ना लग्न करायच्या आधी अगोदर डेटवर जायचं आहे. हे ऐकून भावना जी आहे ती म्हणते की नाही, मी कुठेही येणार नाही. त्यानंतर आता सिद्धू जो आहे तो भावनाला म्हणतो की नाही भावना मॅडम तुम्हाला नाही, मला डेटवर भावना मॅडमच्या आईबाबांना म्हणजेच लक्ष्मी काकूला आणि काकांना न्यायचं आहे, असं म्हणत आता तो काका आणि काकूंसमोर गुलाबाचं फूल धरून गुडघ्यावर बसून त्यांना डेटवर बोलवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचवेळी आता इथे त्यांनी देखील गुलाबाचं फूल घेतलं आहे काकांनी आणि सांगितलं आहे की आम्ही यायला तयार आहोत. त्यानंतर आता इकडे संपतरावला फोन आलेला आहे आणि फोन आल्यानंतर ते बोलतात की काय काय झाले तिकडे. इकडे जयंतने जानूला रेडी होऊन थांबायला सांगितलेलं आहे, कारण आता जानूचे फ्रेंड्स हे येणारच आहेत. आणि तो तिला सांगत असतो की हे बघ, त्यांच्यासमोर सांगू नकोस की मी तुला सांगितलं आहे, त्यांच्यासमोर असं दाखव की तुला मी सरप्राईज देत आहे. तर आता जानू म्हणते की ठीक आहे, मग मी आवरून घेते. त्याचनंतर आता थोड्याच वेळेत जानूचे फ्रेंड्स आलेले आहेत आणि आता जयंत जो आहे तो जानूला आवाज देतो आणि तिच्या फ्रेंड्सला एका साईडला लपायला सांगतो. सगळेजण लपून बसतात आणि आता जानू जी आहे ती रूमच्या बाहेर येते आणि आल्यानंतर इथे सगळेजण ओरडू लागतात की सरप्राईज. जानू आता सगळ्यांना भेटून खूप खुश होते. खरं तर हे सरप्राईज तिच्यासाठी खूप छान होतं, पण तिला भीती वाटत होती ती एकाच गोष्टीची की जयंत नक्कीच काहीतरी शोधत आहे आणि ते म्हणजेच मॅड. मॅड म्हणजे कोण आहे तो मुलगा. तर त्यानंतर आता सगळ्या फ्रेंड्सला ती बसायला सांगते आणि सगळेजण बसतात देखील. जयंत त्या सगळ्यांना म्हणतो की आता तुम्ही सगळेजण एन्जॉय करा, मी ऑफिसला निघत आहे. त्याचनंतर आता इथे त्या सगळ्यांना सांगतो की तुम्हाला तुमची स्पेस मिळेल असं म्हणत ऑफिसला निघतो. इकडे आता गाडे पाटलांच्या घरी सगळेजण आजीच्या काळजीत असतात. तर आता इथे डॉक्टरांनासुद्धा बोलवलेलं असतं. अधिराज आणि सिंचना जी आहे ती आजीला म्हणत असते की हे बघ आजी, तुला काही होणार नाही आहे, तू घाबरू नको. आजी उगाचच नाटकं करत असते. आता आजी इथे पूर्वीची वाट पाहत असते, कधी एकदा पूर्वी येईल आणि सगळं काही माझ्या प्लॅनसारखं होईल. तर तेवढ्यातच पूर्वी येते आणि ओरडू लागते की काय झालं आजी, मला तर माझ्या मनात सकाळपासनं खूप वाईट वेव्स येत होत्या आणि तसंच झालं. त्यानंतर आता सिद्धू देखील आलेला आहे. सिद्धूला आणि संपतरावांना कळालं आहे की आजीची तब्येत बिघडली आहे. लगेचच ते दोघेही ताबडतोब तिथून निघून घरी पोहोचलेले आहेत. तर आता इथे संपतराव म्हणतात की डॉक्टर नाही आले अजून. तर आता अधिराज म्हणतो की डॉक्टर येतच आहेत असं म्हणत आता इथे तेवढ्यातच डॉक्टर देखील पोहोचलेले आहेत. तर आता डॉक्टर इथे चेकअप करतात आणि त्याचनंतर डॉक्टर सांगतात की आजींना खूप स्ट्रेस घेत आहे, त्यांना कसला तरी स्ट्रेस आहे आणि तो स्ट्रेस व्हावा नाही म्हणून तुम्ही काळजी घेतली पाहिजे. तर त्याचनंतर आता इथे डॉक्टर त्यांना सांगतात की आजीची काळजी घे. तर आता सिद्धू देखील आजीला म्हणत असतो की हे बघ आजी, तुला काही होणार नाही. तेवढ्यातच आता इकडे पूर्वी जी आहे ती डॉक्टरांसोबत बाहेर गेलेली आहे आणि डॉक्टरांना ती पैसे देते, कारण डॉक्टरांनी अशी ॲक्टिंग केली आहे जेणेकरून आजीचं खूप दुखतंय असं सगळ्यांना वाटतं. पूर्वी त्या सगळ्याचे त्या डॉक्टरांना पैसे देते. इकडे सिद्धूची आई जी आहे ती आता भडकलेली आहे सिद्धूवरती. सिद्धूला म्हणत असते की मला माहीत आहे की हे सगळं कशामुळं होतंय, मला माहीत आहे हे सगळं त्या भावनामुळेच होतंय. तुला माहीत आहे का सिद्धू, आत्तापर्यंत जे जे काही झालंय ते फक्त त्या भावनामुळे झालंय. तिची पत्रिका ठीक नाही आहे, तिच्या पत्रिकेत दोष आहे आणि तरीही तुला का कळत नाही आहे. तर त्याचवेळी आता पूर्वीही इथे बोलू लागते आणि पूर्वीही सिद्धूला सांगू लागते की सिद्धू मला सांग, ती मुलगी तुझ्या आयुष्यात आल्यापासून सारखे प्रॉब्लेम्स आणि प्रॉब्लेमच पाहते आहे मी. त्यानंतर आता इकडे जयंत आणि जानूच्या घरी जानूचे मित्र सगळेजण एन्जॉय करत असतात आणि त्यांच्या गप्पा चाललेल्या असतात. तेवढ्यात आता विषय निघतो मॅडचा. तर त्यातलीच एक जण मॅडचा विषय काढते. जानू लगेचच तो विषय चेंज करते आणि जयंतला कळतं की जानूने तो विषय बदललेला आहे. तर आता जयंत जो आहे तो वाट पाहत असतो की कधी एकदा मॅडचा विषय निघेल, पण जानू होता होईल तेवढा तो प्रश्न आणि मॅडचा विषय टाळण्याचा प्रयत्न करत असते. आणि त्याचनंतर आता इथे ह्यांच्या चांगल्याच गप्पा गोष्टी चाललेल्या असतात, पण जयंत मात्र वाट पाहत असतो फक्त मॅडची. हा मॅड कोण आहे हे त्याला ऐकून आणि जाणून घ्यायचं असतं. त्याचनंतर आता इथे तिथल्याच एका मैत्रिणीला टिश्यू पेपर हवा असतो, म्हणूनच आता ती विचारत असते की टिश्यू पेपर कुठे आहे. तर आता जयंतने तिथेच कॅमेरा फिट केलेला असतो आणि तिथेच टिश्यू पेपर ठेवलेले असतात. तेवढ्यात जयंत जानूला कॉल करून सांगतो की टिश्यू पेपर पाहिजे असेल तर किचनच्या खालच्या ड्रॉवरमध्ये भेटतील. तर आता जानू म्हणते की ठीक आहे जयंत, तसेही मला हवेच होते, असं म्हणत जानू आता फोन ठेवून देते आणि आता तिथले टिश्यू पेपर काढते. तर त्यावेळी आता त्यांच्यापैकी एक मित्र ते टिश्यू पेपर त्या मुलीला देतच नाही. तर आता ही जी मुलगी आहे ती लगेचच दुसऱ्या टिश्यू पेपर घ्यायला जाते. तर ती मुलगी आता तिथे त्या ड्रॉवरमध्ये ते कव्हर पाहते, जे कव्हर विनोदच्या फोनसाठी त्यांनी बर्थडे गिफ्ट म्हणून दिलं होतं. तर आता ती त्या सगळ्यांना दाखवते. आता जानू घाबरते, विनोद तर इथे आला होता आणि हे कव्हर त्याचंच आहे. तर आता इथे सगळेजणी म्हणतात की विनोद इथे आला होता का? जानू म्हणते नाही गं, तो कशाला येईल इथे. त्यानंतर आता इकडे ही जी पूर्वी आहे ती सिद्धूला जरा जास्तच बोलते भावनाबद्दल, आणि इकडे हा सिद्धू जो आहे तो भावनाबद्दल एक शब्द देखील ऐकून घ्यायला तयार होत नाही, कारण भावना मॅडम अशा नाहीतच आहेत आणि तसंही हे दोष वगैरे असं काहीही नसतं आणि तुम्ही असा का विचार करताय सगळेजण? हे पहा, अशाने काही होत नसतं, जे व्हायचे ते होतच असतं आणि तसंही आजीची काळजी घ्यायला मी समर्थ आहे असं म्हणतो सिद्धू. त्यावेळी आता सिद्धूला कळते की पूर्वीला माझ्याशी लग्न करायचे आणि म्हणूनच पूर्वी हे सगळं करत आहे. आता सिद्धू आईला म्हणतो की हे पहा, तुम्ही काही जरी म्हटले तरीसुद्धा मी भावना मॅडमसोबतच लग्न करणार आणि पूर्वी आता तू एका शब्दाने देखील बोलायचं नाही आणि मला सांग तू इथे काय करतेस, हे बघ तू अजिबात इथे थांबू नकोस. त्यानंतर आता तो पूर्वीला हाताला धरून तिथून घेऊन येतो आणि पूर्वी त्याला म्हणत असते की नाही, मी आजीची काळजी घेण्यासाठी इकडे आली आहे आणि मी इथेच राहणार जोपर्यंत आजीला बरं वाटत नाही तोपर्यंत. पण सिद्धू मात्र ऐकायला तयार होत नाही. सिद्धू तिला आता बॅगला धरूनच, तिला हाताला धरूनच ओढतच बाहेर आणतो आणि सांगू लागतो की माझं भावना मॅडमवरती प्रेम आहे आणि ते तुलाही माहीत आहे, तरीही तू का असं करत आहेस? हे बघ, तुला माहीत असून सुद्धा मी तुला सगळं सांगून सुद्धा तू हे लग्न करायला तयार का होतेस? तर ती जी पूर्वी आहे ती सिद्धूच्या प्रेमात पडलेली आहे, म्हणूनच तिला आता सिद्धूबरोबर लग्न करावंसं वाटत होतं, पण सिद्धूने मात्र तिला इथून घराबाहेर काढलेलं आहे. इकडे लक्ष्मी जी आहे ती आता बसलेली असते निवांत एकटीच. तेवढ्यात वीणा तिथे येते आणि आईला म्हणू लागते की आई काय झालं आहे, कसला एवढा विचार करताय? मला माहीत आहे भावनाताईच्या लग्नाचाच विचार करतायत, नका एवढा विचार करू. तर आता लक्ष्मी जी आहे ती म्हणत असते की अगं काळजी वाटते, आपण एवढे सगळे पैसे कसे कसे जमवणार आणि आपण भावनाचं लग्न कसं काय करणार? तसंही आपली मुलीकडची बाजू आहे आणि हे सगळं कसं मॅनेज करणार? तर आता इथं वीणा म्हणत असते की हे पहा आई, तुम्ही अजिबात काळजी करू नका आणि सिद्धूला माहीत आहे आपल्या घरची परिस्थिती कशी आहे आणि कशी नाही ते, त्यामुळे तो नक्की समजून घेईल आणि तसंही आपल्याकडे जसं आहे जेवढं आहे तेवढं आपण करणारच आहोत, त्यामुळे तुम्ही आत्ता तरी काळजी करू नका. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.